नमस्कार मित्रांनो, राग दर्शन मालिकेतील हा पुढचा व्हिडिओ आपण पाहणार आहात. यामध्ये आपण पुरिया धनाश्री आणि वसंत या दोन रागांची चर्चा करणार आहोत, तुलना बघणार आहोत. तर पहिला बघूया पुरिया धनाश्री कसा आहे तो. पुरिया धनाश्री हा संध्याकाळी गातात आणि ज्याला आपण कातर वेळ म्हणतो त्यावेळेला हा राग गायला जातो. यामध्ये ध आणि रे हे दोन स्वर कोमल लागतात आणि म तीव्र लागतो. तर आपण सुरुवातीला याचे आरोह अवरोह बघू. संपूर्ण जातीचा राग आहे. <clears throat> निरे आणि मध असं आरोहामध्ये आपण गातो. सा नि रे ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा असे आरोह अवरोह आहेत. प पर्यंत प लागतो म्हणजे कसा, सा नि रे ग म प म ग रे सा. पण नि रे ग म प द प प ध नि असं शक्यतोवर गात नाही, कारण तीव्र म प आणि कोमल ध हे इतके एकमेकाला लागून आहेत की हे जर आपण लागोपाठ गायले तर त्यातलं सौंदर्य कमी होतं. यामध्ये जर प सोडला तर तीव्र म वरून कोमल धवर जाताना एक प्रकारचं सौंदर्य निर्माण होतं आणि म्हणून सुरुवात करतानाही निरे करतात, कारण शुद्ध नी सा आणि कोमल रे हे सुद्धा एकमेकांना खूप लागू नये, त्यामुळे साचा लोप करतात. सा नि रे ग रे सा नि रे ग म ग रे सा नि रे ग म प प म ग म रे ग रे सा. पूर्वांगामध्ये मग मरे ग ही संगत येते. प वादी याचा प आहे आणि संवादी सा आहे. प म ग म रे ग म ग रे सा रे नि ध प म ध नि सा. अशा पद्धतीने पूर्वांग आहे. ने रे ग असं निरे ग म्हणायचं, ने रे ग असं शक्यतोवर नको. गायलं तर चूक नाही पण नको. ने रे ग रे ग रे सा. आता बघा उत्तरांग कसं आहे. म ध नि ध म ध नि सा ध नि रे नि ध नि ध प म ग म रे ग म ग रे सा. म्हणजे उत्तरांगामध्ये रे नि ध प अशा पद्धतीने रेनी संगत याच्यामध्ये येते. रे नि ध नि ध प म ग म रे ग म ग रे सा असा हा राग आहे. आता बसंत रागाकडे आपण वळूया. पुरियाधनाश्री आणि बसंत या दोन्ही रागांचे स्वर सारखे आहेत, परंतु बसंतमध्ये जाताना म्हणजे आरोहात रे घेत नाहीत, साग मध निसा असं घेतात. आणि हा उत्तरांग प्रधान राग आहे बसंत, कारण याचा वादी स्वर हा वरचा सा आहे आणि संवादी प आहे आणि ह्याच्यामध्ये मुक्त मध्यम लागतो. म्हणजे कसा, सा मुक्त मध्यम म्हणजे शुद्ध मध्यम. आणि या रागात पुरियाधनाश्रीप्रमाणेच रे आणि ध हे कोमल आहेत आणि म हा तीव्र आहे, परंतु शुद्ध म ह्याच्यामध्ये प्रविष्ट होतो तो कसा ते बघा. सा नि सा सा म म अशा पद्धतीने किंवा ने सा मा अशा पद्धतीने प्रविष्ट होतो, साम किंवा निसाम. अन्यथा हा शुद्ध मध्यम घेत नाही. आता आपण बघूया या रागाचं स्वरूप कसं आहे. सा ग म ध म ध नि ध सा नि ध प. आता मा ध नि ध मा ध सा अशा पद्धतीने उत्तरांग गातात, म्हणजे मध सा किंवा मध रेसा, मध रे सा नि ध प म ग म ग म ग रे सा. पूर्वांगामध्ये मा ग म ग म ग रे सा अशा पद्धतीने गातात. आणि पुरिया धनाश्री आपण बघितला मा ग म रे ग म ग रे सा अशा पद्धतीने गातात. प म ग म ग म ग रे सा ने सा म म ग ग म ध प ध म प म ग ग म ध म ध सा नि ग सा नि ध म ध रे सा नि ध प म ग म ग रे सा. हा राग वसंत ऋतूमध्ये गायला जातो आणि हा राग संध्याकाळचाच आहे, परंतु जास्त करून वसंत ऋतूमध्ये याचं गायन होतं. उत्तरांग प्रधान राग आहे. माध रे सा किंवा माध सा अशा पद्धतीने सावर येऊन पडतात. सा नि ध प म ग म ग रे सा मा अशा पद्धतीने शुद्ध म लावतात. तर मित्र हो, हे दोन राग जरी त्यांचे स्वर समान असले तरी चलनाप्रमाणे हे दोन राग वेगळे होतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
म्हणून हे दोन राग आपण गाताना त्यातल्या स्वरसंगती लक्षात ठेवणं फार जरुरीचं आहे. एवढं सांगून मी आपली रजा घेतो. नमस्कार.